नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण गाव स्टेशन रोडवरील डिलाईट फॅशन या शॉपमध्ये आहोत. आज त्यांचा पाचवा वर्धापन दिन आहे. त्यानिमित्ताने आपण जे दुकानाचे मालक होते त्यांची नुकतीच काही प्रतिक्रिया घेतली. आत्ता आपल्यासोबत त्यांचे काही ग्राहक आहेत जे कित्येक वर्षापासून त्यांना जॉईंट आहेत आणि ते नेहमी त्यांच्याकडे खरेदीसाठी येतात. परंतु खरेदीसाठी एक दुकान म्हणलं तर फिक्स का असतं याचं देखील आपण त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत की नक्की त्या याच ठिकाणी ते काय येतात किंवा ग्राहकांना जी आवश्यक असणारी वस्तू त्या दुकानात नक्की मिळते का, ही प्रतिक्रिया आपण त्यांच्याकडे लवकर जाणून घेणार आहोत. आता आपल्यासोबत काही ग्राहक आहेत, आपण त्यांच्याकडून थोडक्यात प्रतिक्रिया घेऊया. अं, मॅडम नमस्कार.
नमस्कार.
अं, काय ओळख सांगा ना आपली?
अ, मी संगीता निसवाडे.
बरं, आणि राहायला कुठे आपण?
मी तळेगावमध्येच आहे राहायला.
बरं, आता आपण याच्या दुकानामध्ये आहात, नक्की या दुकानाविषयी काय प्रतिक्रिया? आज पाचवा वर्धापन दिन आहे.
हां, डिलाईट फॅशनचा पाचवा वर्धापन दिन आहे आणि त्याबद्दल मी अ, दुकानाचे ज्या अ, मालक आहेत अ, अनुपमा गरुड यांना खूप शुभेच्छा देते. ॲक्च्युली मी अनेक वर्षापासून, म्हणजे पाच वर्षापासून, जेव्हापासून दुकान सुरू झालेलं आहे तेव्हापासून मी अ, दुकानामध्ये शॉपिंग करत असते आणि त्याचं अ, मुख्यतः कारण असं आहे की इथे अतिशय फॅशनेबल आणि वेगवेगळ्या ज्वेलरीज अतिशय माफक अशा दरात मिळतात.
ओके.
शिवाय क्वालिटी याची प्रीमियम क्वालिटी आहे.
बरं.
त्यामुळे मी अ, मला लागणाऱ्या फंक्शन वेअर, त्याचप्रमाणे ऑफिस वेअर अशी जी ज्वेलरी आहे ती ज्वेलरी मी इथूनच घेणं पसंत करत असते.
ओके, धन्यवाद. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
अ, काय ओळख सांगाल आपली?
अ, माझं नाव अनिता मस्के आहे. मी तळेगावातच राहायला असते.
बरं, आता याच्या दुकानामध्ये आता आपण खरेदीसाठी आलेला आहात, काय सांगाल आपण दुकानाबद्दल? त्यांचा आज पाचवा वर्धापन दिन सुद्धा आहे, तर काय काय माहिती द्याल?
अ, दुकाना दुकानाबद्दल सांगायचं तर काय, आम्हाला तळेगावमध्ये नेहमी प्रश्न पडायचा की युनिक अशी डिझाईन कुठं, कोणतं फंक्शन असेल तर कुठे भेटेल, कुठे भेटेल. पण नंतर माहिती पडलं डिलाईट फॅशनमध्ये मिळतं आणि खूप सुंदर ज्वेलरी असते आणि तेही खूप छान डिस्काउंट असतो. आणि रेंजच्या रेंजच्या दरम्यान म्हटलं तर क्वालिटी खूप सुंदर असते आणि डिस्काउंट खूप छान असतो.
Okay
Thank you.
Madam नमस्कार.
नमस्कार.
अ, काय ओळख सांगाल आपली?
अ, माझं नाव नैना दिनेश चिखले आहे.
बरं, आणि राहायला कुठे आहात आपण?
अ, राहायला तळेगावमध्येच आहे.
बरं, साधारण तळेगावमध्ये येऊन आपल्याला किती वर्ष झालीत?
अ, पाच वर्ष झाली.
बरं, आता हे जे दुकान दिसतंय ह्याचा आज पाचवा वर्धापन दिन आहे, आपण नेहमी या ठिकाणी येता, तर काय प्रतिक्रिया द्याल, नक्की कशी आहे या ठिकाणची?
हो. हो. अ, डिलाईट अ, डिलाईट फॅशनमध्ये खूपच छान म्हणजे क्वालिटी वगैरे प्रोडक्ट छान आहे आणि एकदम प्रीमियम क्लॉ क्वालिटी आहे.
बरं. बरं
ज्वेलरी झाले, नोज रिंग झालं, बँगल्स झाले, अ, खूपच म्हणजे क्वालिटी एकदम प्रीमियम आहे.
बरं, आपण साधारण किती वर्षापासून या ठिकाणी येत आहे?
अ, दोन वर्ष.
दोन वर्षामध्ये साधारण किती, एक अंदाज सांगितलं तर किती हजाराची खरेदी झाली असेल?
अ, दहा हजाराची.
मॅक्सिमम समजा दहा हजाराची खरेदी केली आपण, मग त्याच्यामध्ये आपल्याला किमतीमध्ये परवडलं की गुणवत्ता, म्हणजे काय नक्की?
जे अ, घेतले तसं तर प्रोडक्ट चांगलं आहे. अजून तर काही त्याला इश्यू नाही झाला आहे.
बरं.
हां, तर अ, जशी प्राईस सांगितली त्या प्राईसप्रमाणे क्वालिटी पण छान आहे.
ओके.
आणि
अ, आज का आपण काय खरेदी केलेली आहे का?
मी आज बँगल्स हे केलेले आहे, खरेदी केलेली आहे.
बरं.
ह्या बँगल्स ह्या बँगल्स खूपच म्हणजे छान आहेत. क्वालिटी पण त्याची खूप प्रीमियम आहे क्वालिटी.
बरं.
हां, आणि आज मी हे खरेदी केलेली आहे बँगल्सची.
बरं, काय सांगाल आणखी? गुणवत्ता तर चांगली आहे, म्हणजे आवड आहे म्हणून घेतलंय का आज दसऱ्यानिमित्त काय खरेदी केलेली आहे?
नाही, आवड आहे म्हणून आणि दसरा आहे म्हणून पण आपण दोन्ही ह्यांनी खरेदी केलेली आहे.
Okay.
Thank you.
Madam नमस्कार.
नमस्कार.
अ, काय ओळख सांगाल आपली?
माझं नाव राधिका वानखडे. मी तळेगावलाच राहायला आहे.
बरं, आता या दुकानामध्ये आपण साधारण किती वर्षापासून खरेदी करतात?
एक दोन वर्षापासून मी दुकाना दुकान आणि दुकानच्या ओनर यांनाही दोन वर्ष झालीच ओळखतीये.
बरं.
आणि जेव्हापासून मी दुकानात येते तेव्हापासून मला चांगला अनुभव आला आहे. त्यांच्याकडे क्वालिटी पण खूप छान आहे, रेट पण ते खूप छान देतात आहेत आपल्याला. आणि आपण बघूच शकतो त्यांच्याकडे खूप वेगवेगळ्या प्रकारच्या व्हेरायटीज आहेत, जसं विक्टोरियन मंगळसूत्र आहेत, त्याच्यानंतर महाराष्ट्रीयन ज्वेलरी, साऊथ इंडियन, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या सगळ्या ज्वेलरी आपल्याला त्यांच्याकडे मिळेल. मी सगळ्यांना ॲड ॲडवाईस देईल की तुम्हाला कुठल्याही प्रकारची ज्वेलरी चांगल्या रेटमध्ये आणि चांगल्या क्वालिटीमध्ये हवी असेल तर डिलाईट फॅशनला नक्की भेट द्या.
आणि
आणि तिथल्या ओनर पण खूप छान आहेत, त्या तुम्हाला व्यवस्थित रेटमध्ये ज्वेलरी लावून देतील. नक्की या.
धन्यवाद.